रोजमजुरी करणारा 55 वर्षीय इसम फिट येऊन हळदी यंत्रावर पडल्याने दुर्दैवी मृत्यू. रोजमजुरीचे काम करणारा 55 वर्षीय इसम हळद पॉलिश यंत्रावर काम करत असताना अचानकपणे त्यास फिट आली व तो सरळ हळदी यंत्रावर पडला. या अपघातात 55 वर्षीय इसमाच्या छातीला व पोटाला गंभीर मार लागल्याने त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची घटना घडली आहे. प्राथमिक माहिती अशी की दिनांक 15 एप्रिल 2025 रोजीच्या सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास आमगव्हाण, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथील रहिवासी बाळासाहेब रामराव कांबळे हे आमगव्हाण परिसरात हळद पॉलिशचे काम करत होते. अचानकपणे त्यांना काम करत असताना फिट आली व त्यांचा तोल हळद मशिनीवरील पॉलिश करणाऱ्या ढोलवर गेला. या घटनेत त्यांच्या छातीला व पोटाला गंभीर मार लागला. तेथील उपस्थित लोकांनी जखमी बाळासाहेब रामराव कांबळे यास तात्काळ शेंबाळपिंपरी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथे आणले, परंतु तेथील डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. तेथून रात्री अंदाजे 11 वाजताच्या सुमारास बाळासाहेब यांच्या मृतदेहास शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे आणण्यात आले. मृतक बाळासाहेब रामराव कांबळे यांना फिट येत होती व बीपीचा त्रास होता. दिनांक 16 एप्रिल 2025 रोजीच्या दुपारी अंदाजे 1 वाजताच्या सुमारास बाळासाहेब कांबळे यांच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करून मृतदेह घरच्यांच्या स्वाधीन करण्यात आला. मृतक बाळासाहेब यांच्या पश्चात आई, पत्नी, 3 मुली, 1 मुलगा असा आप्त परिवार आहे. सदर घटनेचा प्राथमिक तपास पुसद शहर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक गजानन सनगर यांनी केला आहे.